नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बी बी डिकोडरवरती. तर मित्रांनो, bigg boss marathi season पाचचा चौथा प्रोमो आलेला आहे आणि चौथ्या प्रोमोवरून असं वाटतंय की बिग बॉसचा जो यावर्षीचा खेळ आहे तो पूर्णतः बदललेला आहे. वेल, चौथ्या प्रोमोवरती बोलूच यात, पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपल्या चॅनलसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, येऊया टॉपिककडे. तर चौथा प्रोमो त्या ठिकाणी कंटेस्टंट विषयक प्रोमो त्या ठिकाणी रिलीज केलेला आहे. वेल, त्यावरती सांगायचं झालं तर टेबलवरती कंटेस्टंटचे सगळे फोटो ठेवलेले असतात, तर त्यामधील एक फोटो रितेश देशमुख उचलतात आणि बघत असतात आणि त्यावरती निखिल रत्नपारखी म्हणतात की हा पण येतोय, हा नक्की धमाल करणार, एक नंबर कंटेस्टंट आहे. यावरती रितेश देशमुख खूप त्या ठिकाणी खतरनाक लेवलचं त्या ठिकाणी उत्तर देतात. डिरेक्टली ते कंटेस्टंटचा फोटो फाडतात आणि बोलतात, हे तर काहीच नाही, आता बघ मी काय काय करतो ते. म्हणजे इथे कुठे ना कुठे या शोची जी थीम दिसत आहे ती रितेश देशमुख वर्सेस कंटेस्टंट अशी वाटत आहे. कारण मागच्या प्रोमोमध्ये देखील आपण बघितलं किचनचा जो प्रोमो होता तो देखील याच प्रकारचा होता आणि हा कंटेस्टंटचा प्रोमो देखील त्याच प्रकारचा आहे. वेल, या सगळ्या प्रोमोजवरून तुम्हाला काय वाटतं, कशा प्रकारे रंगणार आहे बिग बॉस सीझन पाच, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि ही जी थीम आहे कंटेस्टंट वर्सेस रितेश देशमुख ही कशी वाटते तुम्हाला हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तसेच प्रत्येक बिग बॉस प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.